म्हणजे जो दुःखाचा डोंगर होता तो आमच्यावर नाही तर देशमुख कुटुंबावर नाही तर पूर्ण गावावर तो दुःखाचा डोंगर कोसळला होता आणि त्याच कालावधीत माझे जे पेपर होते मला तर ते पेपर देणं म्हणजे शक्य नव्हतं पण सगळ्यांनी जे सांगितलं की तुला तुझ्या करिअर बारावीची परीक्षा दिली होती त्याचा आज पाच मे रोजी निकाल आहे पण निकाल कसाही लागेल माझ्या वडिलांच्या आशीर्वादाने मला माहिती आहे तो निकाल माझा चांगलाच लागेल आणि तुम्ही दिलेली जी साथ आहे आमच्या सोबत आणि आमचा जो वाढवलेला धीर आहे त्या धीरानं तर ही लढाई आज इथपर्यंत आली आहे पण मला याच दुःख वाटत की जर आज माझे वडील माझ्यासोबत असते तर त्यांना तो रिझल्ट ऐकून खरंच खूप आनंद झाला असता त्यांच्या शाब्बासकीची ठाप माझ्या पाठीवर पडली असती पण त्यांच्या नसताने खरंच महाराष्ट्राने नव्हे तर भारताने आम्हाला साथ दिली आणि त्यांचं जे स्वप्न होत ते मला पूर्ण करायचंय त्यासाठीच मी नीटची तयारी करत होते काल नीटचा देखील पेपर झाला पण जी मानसिकता माझी होती ती थोडी बाजूला सारून मी खूप प्रयत्न केला परीक्षा देण्याचा अभ्यास करण्याचा पण ते माझ्याच्याने शक्य झालं नाही कालचा नीटचा पेपर जो होता तो मला खूप हार्ड गेलेला आहे आणि त्याच्याने माझी स्कोरिंग सुद्धा जास्त येईल असं मला वाटत नाही वडिलांच काय स्वप्न आणि ते पूर्ण करण्यासाठी त्या पावलाचा पाच महिने आता होत आहे वडिलांच्या या गोष्टीची थोडी खंत वाटते की आज पाच महिने झालं उद्या त्यांचं मासिक आहे तरी देखील आज आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही तर न्यायाच्याच भूमिकेत आहोत आणि आमची मागणी तर तिचे न्याय मिळाला पाहिजे पण सर्वांनाच वाटतं तो लवकरात लवकर लोगर मिळाला पाहिजे यासाठी माझी कळकळीची विनंती आहे की सरकारने सुद्धा आम्हाला लवकरात लवकर न्याय दिला पाहिजे आणि जे कोणी आरोपी आहे असेल त्यांना कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे कारण की जर अशीच गुन्हेगारी वाढत चालली तर हा आपला भारत देश हा पुढे जाण्यापेक्षा कुठेतरी आज मागे येतोय